अरे बघा रे बघा, बघा रे बघा, बघा रे बघा, बघा रे बघा, बघा रे बघा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
C.K.T College of Arts, Commerce and Science College.
आणि सांस्कृतिक व राज्यशास्त्रीय विभाग
या इकडे, इकडे, पुढे, पुढे, पुढे ना.
आपल्या समोर सादर करीत आहेत एक छोटंसं पथनाट्य, ज्याचं नाव आहे
आळस नडला, उमेदवार दडला. ओ मैं निकला, ओ वोट देते, ओ रस्ते पर, ओ सड़क पे, थांब थांब थांब. अरे वोट देण्याआधी आपली ओळख तरी करून देऊया.
अरे हो, तर नमस्कार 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 नवी मुंबईकरांनो, मी चिंकी हे बघ, मी सांगणार आपण ठरलं होतं की मी सांगणार आहे.
आणि मी आहे नाही, आधी मला नाही, प्लीज मला सांगू द्या.
नाही, तुम्ही सांगेपर्यंत मतदान संपून जाईल.
हो काय? बरं मग तूच सांग.
तर आम्ही आहोत सरकारचे छोटेसे कर्मचारी
आणि तुमचे मोठे हितचिंतक. तर येत्या एकोणवीस तारखेपासून लोकसभेच्या निवडणूक आहे.
आता निवडणुका म्हटलं तर आमदार आले,
उमेदवार म्हटलं तर प्रचार आला.
अहो प्रचार म्हटलं तर लोकांचा समूह आला. अगं ए टवळे, पण हे सगळं सांगण्याचं आटतच कशाला? अहो आजी, याचे कारण तर तुम्ही सगळेच आहात.
हो हो तुम्ही.
कारण एकोणीस तारखेपासून
ते एक जून पर्यंत मतदान असणार आहे.
तर या
आणि मतदान करा.
आणि जर नाही करायचं झालं तर?
तर
तर ऐका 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 मतदारांनो, ऐका ऐका मतदारांनो, ऐका ऐका मतदारांनो, ऐका ऐका मतदारांनो, माय बापानो कायदा जाणू, कार्य जग करण्याचे महान, कार्य जग करण्याचे महान, वाढूया भारताची हो शान, वाढूया भारताची हो शान, निर्भयपणाने करू मतदान हो, जी जी निर्भयपणाने करू मतदान हो जी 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 जी.
अहो दाजी, येत्या एकोणीस तारखेला मतदान येत आहे.
होय.
हो, मग सोबत जाऊ आपण सकाळी सहा वाजता आणि सर्वात पहिले मतदान करू आपण.
वय वय जाऊ की. पण मला एक सांग, एवढ्या सकाळी जाऊ आपण करायचं काय? कारण मतदान सकाळी सात वाजता सुरू होतंय आणि संध्याकाळी सहा वाजता संपतंय.
संध्याकाळी सहा वाजता?
वय मग.
होय काय? अहो, दाजी, मला माहितीच नव्हतं. पण दाजी, ह्या वेळेला आपण मतदान कोणाला करायचं?
अरे काय फरक पडतोय, भागीदारीने वाटून घेतलेलं ते सरकार. सकाळी प्रचार तर रात्री चकण्यासोबत आचार.
आजी.
आजी.
अच्छा बनाना भैया.
अरे मैडम जी, अच्छा ही बनाएंगे.
जरा खट्टा भी बनाना भैया.
खट्टा?
हाँ.
अरे वो देखिए, कोई तो खट्टे में गिर गया. अरे मैडम जी, ये सरकार, ये देश, यहाँ कोई ना कोई गिरता ही रहता है. कभी सरकार तो कभी पैसों के लालच में मतदान.
अरे ह्या बारचे बार बार दार आपटून हात सुजले माझे. हा काय दार उघडत नाही.
दार उघडत नाही, बाजूला तू कसा उघडत नाही बघतो. साईड उघडे, दार उघडे, दार उघड. नाही उघडत नको, मी काय बोललो? अरे जीत, तू काळजी नको करू सा, आता मतदान येत आहे.
मग काय?
अरे जर आता ह्या बारचे दार नाही उघडले तर उमेदवार आम्हाला निवडून द्या म्हणून आपल्या पैशाचे दार उघडतील.
अरे मी एकटीनं मतदान नाही केलं तर काय फरक पडतो?
मतदानानिमित्त सुट्टी आहे, या सुट्टीचा आनंद घेऊ. हा विचार म्हणजे नाकर्तेपणाचा कळस आहे.
मित्रांनो, मतदान हा लोकशाहीचा अविभाज्य भाग आहे.
निवडणुकीत मतदान केल्याने देशातील नागरिकांना चांगले आणि चांगले अधिकार आणि संरक्षण दिले जाईल याची खात्री होते.
म्हणून चिंकी म्हणते,
आम्ही नाही होणार लाचार. आम्ही नाही होणार लाचार, मतदान हुशार केलं निर्धार, मतदान मोल नाही विकणार, मतदान मोल नाही विकणार, दारू पैशाला नाही भुलणार, मत विकासाला आम्ही देणार, हो जी जी, मत विकासाला आम्ही देणार, हो जी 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 जी.
अरे
इथून धक्का तिथून धक्का देतोस काय रे?
अरे इथून मतदार तिथून मतदार आणतोस काय रे?
चुकीचा उमेदवार पाडून टाकेल आपल्या लोकशाहीला, चुकीचा उमेदवार पाडून टाकेल आपल्या लोकशाहीला. सवय तुझी बदल आधी, वाचव मतदाराला.
नमस्कार नमस्कार नमस्कार. प्रचार आणि प्रसार हा उमेदवाराचा हक्क आहे. तुम्ही मला निवडून दिला तर मी तुम्हाला निवडून देईन आणि देशाचा विकास करेन आणि देशातील गरिबीला नाहीस करून टाकेन.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमची शान, कारण माझं नाव आहे घनश्याम. तुम्ही जर मला मत दिलं तुम्ही जर मला मत दिलं तर तुम्हाला हवं ते मिळेल.
तुम्हाला घर हवंय, पैसा हवाय आणि बाईक?
मिळेल. मिळेल. हे!
बाईक बोलली मी, बाईक.
हा.
बाईक ती पण मिळेल. तुम्हाला जे काही पाहिजे ते सगळं मिळेल, फक्त तुम्ही मला निवडून द्या.
अरे रामकृष्ण, आता कोणाला निवडून द्यायचं?
जो देशाचा विकास करेल त्याला.
अरे देशाचा विकास होईल, तुमचा विकास कधी होईल? माझं ऐका.
नाही नाही, पाच वर्षाचं भविष्य येते ती आम्हाला नोकरी मिळवून देईल, देशाची गरिबी नाहीशी करेल, येणाऱ्या पिढीला येणाऱ्या पिढीला शिक्षणाचा दर्जा उपलब्ध करून देईल.
आता
आता काय केळ देशील? अरे रक्तदान केल्याने तरी केळ मिळतं आणि मतदान केल्याने देशाचं भविष्य उज्ज्वल होतं.
हे बॉईज, उद्या मतदानाची सुट्टी आहे आणि मी चालले लोणावळ्याला. तुम्ही इथेच बसा हवा खात.
ए चल ना, आपण मग जाऊ फिरायला.
काय चल आपण पण जाऊयात फिरायला. अरे उद्या मतदानाची सुट्टी आहे.
चल जा.
अरे जर मतदान नाही केलंस ना तर हिच्यासारखे अजून वाढतील.
म्हणजे?
म्हणजे?
जे मतदानाची सुट्टी फक्त आणि फक्त सुट्टी म्हणून बघत असतात. अरे मतदान करणं हे खूप गरजेचं आहे. जर आपण मतदान केलं तर आपण चांगला नागरिक निवडू शकतो, एक चांगला उमेदवार निवडू शकतो आणि तो आपला तो उमेदवार आपल्या गरजा आणि आपल्या देशाचा विकास करेल. अरे म्हणून सांगतोय मतदान करूयात.
मित्रांनो, लोकशाही जर जगवायची असेल तर ती आपल्या जगण्यात रुजवायला हवी.
आणि त्यासाठी संविधानाने दिलेल्या
स्वातंत्र्य
आणि समता
बंधुता.
आणि न्याय या स- या सर्व मूल्यांच्या आधारे आपल्या जगण्यात ती रुजवायला हवी.
मित्रांनो, या पथनाट्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो की योग्य आणि प्रामाणिक व्यक्तीलाच मतदान करा.
आणि मतदान केंद्रावर योग्य व्यक्तीला निवडून देण्याचा निर्धार करूया. लोकशाही बळकट करूया आणि आपला भारत देश आत्मनिर्भर करूया.
लोकशाही बळकट करूया
आत्मनिर्भर आपला भारत देश. आत्मनिर्भर आपला भारत देश. प्रयत्नांना यश मिळेल अवकाश. स्वतःचा स्वतः उद्धार करा, स्वतःचा स्वतः उद्धार करा. एकात्मतेला देऊ नारा मोदी, एकात्मतेला देऊ नारा मोदी, एकात्मतेला देऊ नारा मोदी.
अरे वा, एक नंबर.